अनैतिक संबंध, एक मनाला हादरवणारी कथा. संध्याकाळची वेळ होती. कोल्हापूरजवळच्या एका छोट्याशा गावात पाऊस नुकताच थांबला होता. साऱ्या वातावरणात एक प्रकारची गूढ शांतता होती. त्या गावी नवीन आलेले डॉक्टर आदित्य आपल्या नव्या घरी नुकतेच स्थायिक झाले होते. गावकऱ्यांमध्ये त्यांची चांगली ओळख झाली होती, तरुण, देखणा, सभ्य आणि मदतीस तत्पर. डॉक्टर आदित्यचे लग्न झालेले होते, पण पत्नी शहरात नोकरीस असल्याने तो गावात एकटाच राहत होता. त्याच्या समोरच्याच वाड्यात राहायची रंजना, एका प्रसिद्ध जमीनदार घराण्याची सून. ती वाड्यात आपल्या पतीसोबत राहत होती, पण तो सतत प्रवासात असल्याने तीही बहुतेक वेळा एकटीच असायची. तिचे सौंदर्य गावात प्रसिद्ध होते, पण तिच्या डोळ्यांत कायम एक उदास सावली असायची. एक दिवस डॉक्टर आदित्यचा पाय वळला तिच्या वाड्याकडे, कारण त्यांना कळलं की रंजनाच्या सासूबाईंना अचानक चक्कर आली होती. ते ताबडतोब गेले, उपचार केले. त्याच संधीने रंजनाशी पहिल्यांदाच नीट संवाद झाला. ती त्याच्या बोलण्यात, सभ्यतेत, सौजन्यात हरवून गेली. आदित्यही तिच्या सौंदर्यात गुंतत गेला. काही दिवसांनी ती त्याच्या दवाखान्यात नियमित येऊ लागली, कधी सर्दी खोकल्याच्या निमित्ताने, तर कधी डोकेदुखीच्या. हळूहळू त्यांच्या नजरा बोलू लागल्या. त्या नजरेत कधी सहवेदना होती, कधी ओढ होती, तर कधी प्रलोभन. आदित्यसाठी ही ओढ अनैतिक असूनही थांबवता येणारी नव्हती. रंजनासाठीही हे एक विरंगुळ्याचं, पण मनाला भिडणारं नातं होतं. एका पावसाळी रात्री विजा चमकत होत्या. आदित्य आपल्या घरात एकटाच होता. अचानक दार वाजलं. रंजना उभी होती. साडी ओलसर झालेली, चेहऱ्यावर घाबरट भाव. दवाखान्याजवळ एक बाई मला सतत पाठलाग करत होती, म्हणून इथे आले, ती म्हणाली. आदित्यने तिला आत घेतलं. वातावरणात विजांचा आवाज, श्वासांची धडधड आणि अशा एका रात्री त्यांनी मर्यादा ओलांडल्या. दोघांचं शरीर जुळलं, पण त्याहूनही अधिक, त्यांची एकटेपण, शून्यता आणि दुःख एकमेकांमध्ये मिसळलं. पुढे काही आठवड्यांनंतर गावात कुजबूज सुरू झाली. डॉक्टरसाहेब आणि रंजना वहिनी फार जवळ आलेत, असं लोक बोलू लागले. एक दिवस रंजनाचा नवरा अचानक गावात परत आला. त्याने बायकोच्या वागण्यात बदल जाणवला. तो संशयी झाला. शेवटी एक दिवस त्याने त्याच्या मित्रांमार्फत दोघांचं एका बंद घरात गुपचूप भेटलेलं पाहिलं. तेव्हा त्याने सर्व गावकऱ्यांपुढे आदित्यची बदनामी केली. डॉक्टर आदित्यवर जबरदस्तीचा आरोप ठेवण्यात आला. रंजनाकडून जबाब घेतला गेला. पण तिने जे उत्तर दिलं, त्याने सारे सुन्न झाले. हो, आम्ही एकमेकांवर प्रेम केलं. पण जबरदस्ती नव्हती. मी स्वतःहून त्याच्यासोबत होतो. कारण तुमच्या सोबत संसार असूनही मला माणूस म्हणून तुम्ही कधी स्वीकारलंच नाही. मी केवळ तुमची सून होती, पत्नी नव्हे. हा स्फोटक खुलासा झाला आणि गावातील प्रतिष्ठित जमीनदाराचा चेहरा उतरला. आदित्यने गाव सोडलं. रंजनानेही नांदायला नकार दिला. ती आपल्या आईवडिलांकडे परत गेली. ही गोष्ट होती प्रेम, ओढ आणि एकटेपणाच्या आगीवर उगम पावलेल्या अनैतिक संबंधाची. सगळ्या सामाजिक चौकटी तोडणारी ही कथा आपल्याला विचार करायला लावते की माणसांच्या नात्यांमध्ये जेव्हा आपुलकी, सन्मान आणि संवाद हरवतो, तेव्हा प्रेम कुठे जन्म घेतं हे कोण ठरवणार?
रंजनाची नवी वाट. रंजनानं गाव सोडलं. तिचं आयुष्य एका वादळातून गेलेलं होतं. तिनं एका पुरुषाशी, आदित्यशी, प्रेम केलं, पण ते समाजाच्या चौकटीत बसणारं नव्हतं. लोकांनी तिला दोष दिला, अनैतिक ठरवलं, पण तिनं निर्णय घेतला होता, आता ती कोणत्याही चौकटीत जगणार नव्हती, स्वतःसाठी जगणार होती. ती आपल्या माहेरी आली, कोल्हापूरच्या उपनगरात. आईवडील तिला जवळ घेत होते, पण त्यांच्या नजरेत सतत एक प्रश्न असायचा, हे सगळं का केलंस? तिनं थोडक्यात उत्तर दिलं, कारण माझं आयुष्य मी जगायचं ठरवलं. तिने तिथेच एक शाळेत शिक्षिकेचं काम स्वीकारलं. दिवस कामात जात होते, पण रात्रीच्या शांततेत आदित्यची आठवण सतत येत राहायची. त्यानं तिला प्रेम दिलं होतं, सन्मान दिला होता, पण नशिबाने त्यांना वेगळं केलं होतं. एक दिवस तिला कळलं की आदित्य पुण्याला गेला आहे. तिथे एक क्लिनिक सुरू केलं आहे. बराच काळ विचार करून तिनं एक पत्र लिहिलं. आदित्य, तू आजही माझ्या आठवणींत आहेस. पण मी तुझ्यासाठी नाही, स्वतःसाठी जगते आता. मी तुझ्यावर प्रेम केलं होतं, आजही करत असेन, पण आता ते प्रेम माझ्या उरात गुपचूप राहील. तुला भेटायला मी येणार नाही. कारण जे आपण गमावलंय, ते परत मिळवता येत नाही. रंजना. तिनं ते पत्र पोस्टात टाकलं आणि मागं वळून पाहिलं नाही. काही वर्ष गेली. तिच्या डोक्यावर वेळ आली, वडील गेले, आई आजारी पडली. रंजनानं ती जबाबदारीही उचलली. एकटीच. समाजाने अजूनही तिला तशी बाई म्हणून हिणवलं, पण ती शांत राहिली. तिचं काम, तिचं आत्मभान, तिची लढाई चालू राहिली. एका दिवशी तिच्या शाळेत एका सामाजिक कार्यक्रमासाठी खास पाहुणे आले. डॉक्टर आदित्य. त्या गावी त्यांना आदर्श वैद्य पुरस्कार मिळणार होता. दोघांचे डोळे एकमेकांवर स्थिरावले. वर्षांनी दोघं समोरासमोर उभे होते. सगळ्यांच्या गर्दीत दोघं जरा लांब बाजूला गेले. कुणीच बोललं नाही काही क्षण. मग आदित्य म्हणाला, तू अजूनही तशीच आहेस, धीट आणि सुंदर. रंजनाचं उत्तर होतं, तुझं प्रेम मला मोडून टाकलं नाही, तेच मला उभं राहायला शिकवलं. आदित्यच्या डोळ्यांत पाणी आलं. रंजनाचं प्रेम मला विसरता आलं नाही. पण तू जिथं थांबलीस, तिथं मी पुढं जाऊ शकलो नाही. ते भेटले, बोलले, एकमेकांचे स्पर्श न करताही मनाने जवळ आले. पण यावेळी त्यांनी शरीराचं नव्हे, आत्म्याचं नातं जोडलं. कुठलाही हक्क न मागता, कुठलाही वचन न देता. त्या दिवसानंतर आदित्य निघून गेला आणि रंजनाने पुन्हा आपलं काम सुरू ठेवलं, पण आता एका शांत समाधानासोबत. ही होती एका स्त्रीची कहाणी, जिला समाजाने अनैतिक ठरवलं, पण जिने आपल्या प्रेमात, स्वतःच्या आत्मभानात, नैतिकतेचा अर्थ स्वतः निर्माण केला.